सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या पंचवीसव्या रौप्य महोत्सवाच्या विवाह सोहळ्यानिमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय मिरानी सर, व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी, ज्येष्ठ पत्रकार सतीशजी वैजापूरकर साहेब, त्यानंतर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, ज्ञानेश्वर बाबा, उपस्थित सगळे मान्यवर, समोर असलेले सगळेच सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळेच बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे दोन हजार एक पूर्वी या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली. खरं म्हणजे आमच्या आईंचं एक त्यावेळेस मनामध्ये इच्छा होती का आपण काहीतरी सर्वसामान्य माणसाची सेवा केली पाहिजे आणि त्याच वेळेस माझा पण उभरतीचा काळ होता राजकारणातला आणि आईनं सांगितल्यानंतर त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली आणि बोलता बोलता दोन हजार एकला सुरू केला सामुदायिक विवाह सोहळा. लावलेलं रोपटं आज त्याचं पंचवीसाव्या वर्षी होत असताना मनामध्ये इतका आनंद होतोय का ही सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ पत्रकार माध्यमातून असेल, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून असेल, साईबाबा आणि जनार्दन स्वामींच्या आशीर्वादातून असेल, साधू संतांच्या कृपेने असेल, निर्विघ्न पार पडली, त्याबद्दल मनाशी आनंद होत आहे. आणि हेच काम करत असताना खरं म्हणजे त्यावेळेचे माझे सगळे सहकारी मेराणी सर असतील, आबा असतील, उत्तमभाई असतील, राजू कोते असतील, भगीरथजी वन असतील, अनिलजी शेजवळ असतील, अनेक मान्यवर ज्यांनी ज्यांनी यासाठी त्यावेळेस धावपळ केली. दिनमामा कोते आज नाही आहे. त्यावेळेस सतीश भाऊ आम्ही जेव्हा सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे नियोजन करायचो त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे काय हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यावेळेस उत्तमभाई असतील, दिनुमामा कोते असतील, यादवराव कोते असतील, आणखीन त्यांच्याबरोबर काही सहकारी होते. हे लोक बस स्टँडवर जाऊन गाड्यांवर स्टिकर लावायचे, म्हणजे असं का अमक्या अमक्या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा आहे सिटीमध्ये, अशा प्रकारे रात्रोन दिवस ते काम करायचे. त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवल्या त्यावेळेसचा दोन हजार एक, दोन, तीन, चारला त्यावेळेस हे लोक गार्डनवर मागं स्टिकर लावायचे आणि बॅनर लावायचे रात्रोंदिवस. म्हणजे ते लोणीला जायचे, श्रीरामपूरला जायचे, वैजापूरला, मालेगावला, या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्या गाडीवर स्टिकर लावून ती प्रसिद्धी करायची. त्यावेळेस आपलं प्रसिद्धीचं माध्यम कमी होतं, फक्त माझ्या मते आपलंच माध्यम होतं, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया फार कमी होती त्यावेळेस. आणि त्यावेळेस या लोकांनी तेवढं रात्रोंदिवस मेहनत केली. आता दिनमान कोते नाही त्यामध्ये आहेत. आणि हे सामुदायिक विवाह सोहळा करता करता आज साडेचोवीसचा टप्पा आपण गाठतोय, हा एक आनंद आहे. दोन हजार एकला ज्यांचं लग्न झालं त्या दोन हजार एकला ज्यांचं वधूवरांचं लग्न झालं त्यांच्या मुलामुलींनी आपल्या इथं दोन हजार अठरा असेल, एकोणीस असेल, बावीसमध्ये लग्न केलं, ही सुद्धा आपल्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. कारण एखाद्याचं लग्न होणं आणि परत वीस एकवीस वर्षांनी ह्या समुदायामध्ये मुलीचं लग्न करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सुद्धा बाबांच्या आशीर्वादाने पार पडलं. तेव्हा मला असं वाटतं हा एक सामाजिक बांधिलकी असलेला कार्यक्रम आहे. हा का वैयक्तिक माझा एकट्याचा कार्यक्रम आहे, कोते परिवाराचा फक्त आपण म्हणतो का शुभेच्छा दिलेल्या आहे, पण यामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा वेगळ्या उंचीवर नेण्याचं खऱ्या अर्थाने जर काम केलं असेल तर ते म्हणजे माध्यमांनी केलं. <clears throat> Electronic media आणि प्रिंट मीडिया यांनी जास्त केलं. प्रिंट मीडियानी सगळ्यात जास्त केलं. त्यामध्ये सतीशराव असतील, अनेक सहकारी असतील आमचे, ज्यांनी ज्यांनी या विवाह सोहळ्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलं. आणि जेव्हा सकाळच्या टुडेमध्ये सतीशरावनी ॲग्रोमध्ये बातमी लावल्या तेव्हा खास कोल्हापूर असेल त्या त्या भागातून फोन यायचे की बाबा तुमचा सामुदायिक विवाह सोहळा असा असा होतोय, त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, तुमचं अभिनंदन. फोनवर सुद्धा अभिनंदन करण्यासाठी लोकांनी बऱ्याच वेळेस फोन करून अभिनंदन केलं. म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम करा या लोकांनी करा, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यामध्ये आता काही लोक मित्र आहे ते म्हणतील फक्त सतीश भाऊचं काम नाव घेतलं, मग आणखीन लोकांचं घेतो, आयर असतील, दिघे साहेब असतील, आणखीन बरेच जण असतील. उद्या नको असं व्हायला का बुवा समजा त्यांचंच नाव घेतलं ते होते का, आम्ही नाही केलं का, मग त्यांचं पण सगळेच जे असतील इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो. आता सामुदायिक विवाह सोहळ्याला पंचवीस वर्ष झाले, आनंद झाला, सगळं काही झालं. आमचे मित्र पीटर साहेबांनी सांगितलं की बा तुम्हाला काही मदत पाहिजे का. मुळात मी त्यांना म्हणलो का मला मदत वगैरे नको, तुमच्या आशीर्वाद माझ्यापाशी पाहिजे, तुमच्या सहकार्य मला पाहिजे. आता सहकार्य म्हणजे दोन भाग येतात, सहकार्य म्हणजे काही करायचं का आणि सहकार्य म्हणजे काही लग्नाला उपस्थित राहायचं का. त्यांनी मागच्या वर्षी पण मला आग्रह केला, आता त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी त्यांनी आग्रह केला, त्यांना मी म्हणलो मला काहीच नको. यावर्षी त्यांनी सांगितलं पाच लाख रुपये देऊ का. आता पाच लाख रुपये रक्कम मोठीच आहे, पण मी म्हणलो बाबांच्या कृपेने अजून ठीकठाक आहे, मागचे काही ते प्लॉटिंग विकले त्याच्या अजून बरेच पडलेले आहे, त्याच्यामुळे ते काय देण्या घेण्याचं काही कारण नाही. आणि जेव्हा अडचण येईल तेव्हा आपण कार्यक्रम पाहू काय करायचं तेव्हा. तर पुढच्या म्हणे मला सुद्धा माझ्या आई वडिलांच्या नावाने ट्रस्ट आहे, मला काही करायचं आहे. म्हणलं असे तर मी शोधूच राहिलो, बरे झाले तुम्ही त्याच्यात सापडे आणखी. तर पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्ही या आणि चांगल्या प्रकारचं नियोजन करू. आता आपण काय दोन दोन ग्राम देतो, तर पुढच्या वर्षी आपण एक एक तोळा देऊ, आपल्याकडे काय अडचण आहे. जर असे जर लोक असले तर असे लोक तर भेटलेच पाहिजे या मताच मी. आणि पण पार पंचवीस वर्षानंतर भेटले, हे मोठं दुःखाची गोष्ट आहे माझी.
तर दादाभाऊ गोंदकर असतील, या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये डी एस पी साहेबांनी सांगितलं की मग शिर्डीचं वातावरण खरंच वेगळं आहे. आता भैया साहेब असतील, शिवाजी भाऊ असतील, कमलाकर भाऊ असतील, म्हणजे आम्ही एका वयाचे आहे. याच्यामध्ये आता ते आपण जे म्हणतात तुम्ही कोळी साहेब आहे, तुम्ही काळे साहेब आहे, पण तसं काही विषय नाही आहे. आता भैयाचं आपलं गण चांगलं सुद्धा जमलं होतं, अजून आहे. शिवाजी भाऊंचं त्यांचं चांगलं होतं, बऱ्यापैकी होतं. कमलाकर भाऊंचं त्यांचं आमच्यापेक्षा चांगलं चांगलं होतं. आता अलीकडच्या काळात काय झालं त्यांची धुसफूस आपल्याला माहीत नाही ते, पण आता चालूच राहते ते राजकारणामध्ये. आता कमलाकर भाऊ, आता आबा भैया आणि मी, आम्ही एका बाजूला, म्हणजे आम्ही नामदार विखे पाटलांची माणसं, शिवाजी भाऊ खास बीजेपीचे ओरिजिनल माणसं. आता आम्हाला तिघांना, आम्हाला दोघांना तर पर्याय नाही विखे साहेबांशिवाय. दिया उसका भला नाही दिया उसका भला, भैया आपल्याला दिया उसका भला नाही बा, वयाची आपल्याला काही मर्यादा नाही. पण विषय असा आहे, त्यांनी दिलं तर आपण घेणार आहे. आता हे दोघं जण स्वतंत्र आहे यांना. कमलाकर भाऊला वैयक्तिक त्यांचा पक्ष वेगळाच आहे, शिवाजी भाऊचा तांडा वेगळाच आहे, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे. आपल्याला या स्वातंत्र्यामध्येच राहायचं आहे. अजून ध्यानात राहा तुम्ही ह्या साहेबांच्या आणि दादाच्या. आता उद्या काय होईल, दादाने समजा तुम्हाला सांगितलं की बाबा खाली व्हायचं, तुम्ही बसून असाल, मला सांगतील तुम्ही थांबा, तुम्हाला कुठंतरी वरती लावून देतो, त्यावर साठशे पासष्ट कसे होतात, खोकला लगेच लागतो. आणि हा खोकला लागू नये म्हणून आपल्याला काहीतरी युती करायला लागेल. हा आता शिवाजी भाऊचा आणि त्यांचा तांडा वेगळाच आहे, आपला वेगळा आहे. आता शिवाजी भाऊ तुमच्यासारखं आम्हाला नाही करता यायचं भाऊ, तुमचं कसं आहे एकदम बीजेपीचा ओरिजिनल शिक्कामोर्तब झालेली माणसं आहे आणि आम्ही पाहुण्यासारखे आलेलो आहे. पण आज गंमत काय आहे, जर आमचा कार्यक्रमाचा साहेबांचा सगळ्यात पुढं कमलाकर भाऊ, त्याच्या पाठीमागे खुर्चीवर आम्ही, म्हणजे मागून येऊन चिकट आली अशी गंमत झाली त्यांची. मी त्या दिवशी दादाला म्हणलो, सुरेश दादांना, मग काय आता लोक काय जमाना बदलला म्हणलं, सगळंच बदललं. हे लोक आले, खुर्चीवर बसले, जिल्हाध्यक्ष झाले, तुमच्या पुढच्या लाईनला, आम्ही कुठं पाठीमागच्या लाईनला, त्याच्या पाठीमागं मुकुंदांना आम्ही तीन नंबरला. हा काल कोणत्या मुख्यमंत्री बरोबर? अरे हा ते साहिलनी पाठायला करतो तो फोटो, बरोबर बरोबर, मला लक्ष नाही आलं ते. तो साहिल आहे ना, त्यांचा खास माणूस आहे. कुठं आहे का साहिल इथं? हा तो ते काय म्हणतात ते शिवाजी भाऊ, हा रील करून पाठवतो, हा तिथे होते. <laughs> बरे कालच्या तारखेचे होते ना पण, कारण कधी कधी काय होतं जुने रील पण येते परत मागं, हा फिरून टाकता.
हा, तर आता आमचं आणि भाईचं काम तर वेगळं आहे बाबा. काय आम्हाला दोघांना कसं आहे गंमत आहे, त्यांचं तर आमचं तो जोरात चालू आहे. ते कधी कधी मला फोन करत राहत रात्री एक एक वाजता. तर एक वाजता माझी जवळजवळ निम्मी झोप राहिला राहते, त्यांचा दिवस वगैरे राहतो. तर ते मला एक दिवस काय म्हणले, बाबा आपल्याला चर्चा करायची. म्हणलं काय करायची आहे? ते म्हणे आपल्याला दादाकडे नाही तर साहेबाकडे जायचं आहे. म्हणलं विषय काय? म्हणजे आपलं काहीतरी योग्य मार्गदर्शन निघलं पाहिजे. म्हणलं करू आपण, आपल्याला काय अडचण नाही, पण आपल्याला अडथळा दोघाच लोकांचा आहे. म्हणलं भाऊ शिवाजी भाऊचा आणि कमलाकर भाऊचा. म्हणलं कसं काय? ते म्हणे मग ते वेगळ्या लोक आहे, आपण दोघं एकत्रच आहे. म्हणलं शंभर टक्के आपण लोक बरोबर आहे दोघं जण. आमच्या स्पर्धेत जाऊन रवी दादा त्यांनी लांब आहे अजून अजून. आता मी त्यांना मग ते सांगितलं भैयाला का म्हणलं आपले तंबू अजून स्थिर नाही, त्याच्यात तो गोविंदानाचा तो आमचा छोटा बापू तो मध्ये येऊन बसला, तोच मध्ये येऊन लागला. आमचा तंबू अजून स्थिर नाही, त्याच्यात तोच म्हणतो भावीनगर अध्यक्ष आहे, भावीनगर अध्यक्ष आहे. आमची बार दानादीन म्हणलं चालू द्या भाऊ, तो आता का काम करू, आमचा जाऊन तंबू स्थिर नाही, आमचे चार काम अजून स्थिर आहे ना, त्याच्यात तो दत्तो भावीनगर अध्यक्ष, भावीनगर अध्यक्ष कुठे दत्तो कुठे? आता काय करावं म्हणलं, आता मोठी गंमत झाली आता, आपलं तर डोकं जाऊन झालं फार. बरं हे काम करता करता या गावामध्ये सिद्धी भाऊ एक वैशिष्ट्य आहे आमच्या शिर्डीमध्ये. पंधरा दिवस निवडणुकीच्या संपल्यानंतर शिवाजी भाऊ आपण विरोधात लढलो, कमलाकर भाऊ आपण काही दिवस बरोबर होतो, नंतर लढलो, बायासाहेब त्यांच्यामध्ये बऱ्याच पैकी होते. आणि हे सगळं झाल्यानंतर ह्या गोष्टी संपल्यानंतर पंधरा दिवस आम्ही मात्र सुखदुःखाला आणि शिर्डीच्या विकासासाठी एकत्र होतो, हे महत्त्वाचा विषय. कारण पलीकडं असं नांदुरकी पाहिलं, डोराळा पाहिलं, कोराळा पाहिजे, तिथं एकदम फुनसी प्रकार आहे. राजकारणामध्ये विरोध उभा राहिला तो पडला तर लोक जात नाही. आमच्यात ती गोष्ट नाही. आमच्या शिर्डीकरांनी तेवढं समज दिलेली आहे, बाबांनी चांगली बुद्धी दिली, त्याच्यामधून अजून सगळे ठीक आहे. आणि हे काम करत असताना अनेक प्रकारचं होतं. आता शिवाजी भाऊ आम्ही आता एकत्र आलो अलीकडच्या काळामध्ये. एक किस्सा सांगितला, मागच्या वेळेस रामनवमी झाली, तर रामनवमीला भैया शिवाजी भाऊ ते बरोबर होते, मी कमलाकर भाऊ आम्ही एका बाजूला होतो. आम्ही आमच्या सिटी आठमध्ये मिटिंग लावली. आमचं ठरलं होतं दीपकराव वरवळ यांना करायचं म्हणून. तिथं शिवाजी भाऊ सांगत होते भैयाला, या वर्षी रामनवमीचं आपण डिक्लेअर ना करू, आपण त्या कमलाकर भाऊंना बापून त्यांना फोन करून सांगू का तुमचा अध्यक्ष थांबवा, आमचा अध्यक्ष थांबवा, आपण एकजुटीने काम करू. हे सगळं नंतर कधी उघड झालं जेव्हा शिवाजी भाऊ आमच्याबरोबर चांगले संबंध ठेवले त्यानंतर. त्याच्यानंतर मी म्हणलं मग याचं मूळ कोण आहे? ते म्हणे याचं मूळ बिरेगाव, बिरगाव आहे, बिरगाव.
म्हणलं बिरेगावमध्ये कोण आहे? बाबा देव राहते तिकडं, कोण आहे? ते नाही मूळ पहा म्हणे, मूळ. म्हणलं मग भैया आहे. म्हणे भैयाच मूळ आहे याचा. म्हणलं कसं काय? तेच म्हणे तुम्ही अध्यक्ष टिकला करा, मी आहे म्हणे. ते म्हणे अध्यक्ष टिकला करा, मी म्हणलं भैयामुळे. तर भैयाने मला लगेच दुसऱ्याशी फोन करून, आपलं काय नाही बरं का, ते शिवाजी भाऊच आहे. आला म्हणलं रात्री यांनी आपल्याला काल सांगितलं, आम्ही बसलो साई अमृतना, त्यांनी सांगितलं बा अशी अशी घटना घडली. यांनी आपल्याला फोन करून सांगितलं आमचा काही विषय नाही. म्हणलं बरं जाऊ द्या. मग दुसरी वेळेस परत एक गोष्ट घडली शिर्डीमध्ये, कमलाकरच्या भाऊ आणि आम्ही किशोरभाऊ गंगोळांच्या माध्यमातून एक मोर्चा काढला गेट उघडण्यासंदर्भात. आम्ही आपलं मिटिंग घेतली आणि सांगितलं लोकांना फोन करून सांगितलं अमक्या अमक्या दिवशी समजा आपल्याला मोर्चाला जायचं आहे. तर परत मग शिवाजी भाऊ, तेव्हा शिवाजी भाऊ आमचे संबंध चांगले होते, त्यांचे त्यांचे थोडे बिघडले होते. म्हणलं तुम्ही मोर्चा का बरं काढला, याचं मूळ तुम्हाला माहित नाही म्हणे. म्हणलं कोण आहे? म्हणे बिरेगाव. बिरेगाव. त्याला म्हणलं दोन घटना झाल्या सगळे बिरेगाव बिरेगाव करता. म्हणलं तुम्ही नाव कोण नाही, तुम्ही ओळखा म्हणे. मग मी रात्री थोडा कानोसा घेतला, म्हणलं कोण असू शकते बिरेगावला? महेंद्र तर करू शकत नाही, पत्नीगाव तर आहेच नाही, शेळकी कंपनीला फार इंटरेस्ट नाही. राहिला हा सगळा मूळ विषय तर हा भैया करीत असला पाहिजे. आणि मग ते खरोखर मग कमलाकर भाऊनी साक्षी दिली, हे खरं आहे म्हणे, मी पण होतो म्हणे त्या गोष्टीमध्ये साक्षी. आला म्हणलं तिघं जेव्हा एकत्र होते तेव्हा आपण एकटं होतो, आणि जेव्हा आता ते तीन आम्ही एकत्र आहे तेव्हा भैया एकटे, हे सगळं मूळ सांगितलं ते भैयाचा सांगितलं. भैया तुम्हाला सुद्धा आहे ना काही गोष्टी बदलायला लागतील राव, भैयाला सुद्धा काही गोष्टी बदलायला लागतील. भैया गाव एक तर विचित्र आहे, तू मला काल ज्या घटना सांगितलं त्या सांगितलं बघ त्यांनी, म्हणजे शिवाजी भाऊनी त्यांनी सांगितलं घटना. त्याच्यानंतर मध्ये आणखीन एक घटना घडली, ते म्हणे याचं मूळ तुम्ही शोधा म्हणे. मग त्यांनी सांगितलं डायरेक्ट शिवाजी भाऊन सांगितलं तुम्ही शोधा म्हणते याचं मूळ. आता तुम्हाला पहिले दोन सांगितले, आता तुम्ही तुमचं मूळ शोधा म्हणे. मग मी मूळ शोधलं परत, त्याच्यात भैयासाहेबच निघले परत. भैयासाहेब हे सगळं तुम्ही जेव्हा एकत्र होते ना तेव्हा एकत्राच्या गोष्टी, तेव्हा हे सगळं तुम्ही घडवलेलं आहे. आणि त्यांनी नंतर एकत्र आल्यानंतर सांगितलं हे सगळं मूळ तिकडंच आहे बिरेगावचं. मग मी असं त्यांना म्हणलो बिरेगावचं असलं तर ते वेगळी ग्रामपंचायत करून टाका, त्यांची त्यांना देऊन टाका. पाक व्यक्त जसं काश्मीर करायचं आहे तसं आहे ना, हा बिरेगाव त्यांना देऊन टाका, त्यांचं गाव तर संबंध ठेवू नका. हा हा कायम सरपंच राहू द्या. मग अशी घटना घडली. मग असं जे खेळण्याचे वातावरण चालू आहे आमच्या शिर्डीकरांचं, कधी इकडं कधी तिकडं कधी इकडं कधी तिकडं. पण आमच्या शिर्डीकरांचं एक वैशिष्ट्य आहे. मध्ये मग दीपकराव अध्यक्ष झाले, त्याच्यात आमचे दत्त पाटील उठले कोते, त्यांना शांत केलं. संजय आपण मग मान दिला आम्हाला, मग ते शांत राहिले. सुद्धा होऊन मध्ये चर्चा सुरू केली, बाबासाहेबांनी ती मिटवायचा प्रयत्न केला. काय गावात इतका कोतळा आहे का ते फक्त हा अंधारातल्या गोष्टी रात्री अकरा ते दोन वाजता या लोकांना माहीतच नाही बाहेर काय चालू आहे. आणि मग या सगळ्या गडबडीमध्ये शिवाजी बाबासाहेब याच्यामध्ये बरं झालं, आणखीन विजयरावनी शांतता घेतली याच्यामधून, कारण त्यांनी फक्त आता काय केलं, साहित्यचरित्र पारायण वगैरे केलं आणि त्यांचा व्यवसाय करताना ते गावातले गोंधळ करीत होते.
बरं, त्यांनी शांतता केली ते बरं झालं. असं आमचा शिर्डीचा आहे, तुम्हाला पटतं का बाबा? आमचा असं शिर्डीचा आहे. अबा पिंपळवाडीचं कसं आहे, तुमचा तुमच्याकडे कचरा दिला होता, तुम्ही त्यावेळेस सहकार्य केलं. आता राजू भाऊनी सांगितलं, राजू भाऊला काय माहिती आहे, तिथं पैसे मोजले बाबा आम्ही, ज्ञानेश्वर आबांना आम्ही, आणि तुम्ही ते आडवे नळ टाकू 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 बार शिर्डीचा भुगा करून टाकला. आता ते बोलत तुम्हाला राग येईन, तुम्हाला बोललं पाहिजे स्पष्टपणे. अरे पाणी आमच्याकडे येतो पण तिथं आडवे बोर मारू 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 पार आमचं झालं, म्हणून कॉन्क्रिटीकरण केलं ते. आणि याच हा शोधून लावला आड्या बोरचा आबाने लावला, हे म्हणे आड्या बोर आहे, आबांनी सांगितलं मग साहेबांना तिकडं आपल्याला कॉन्क्रिटीकरण करावं लागेल दिघे साहेबांना, आणि मग त्या दिघे साहेबांच्या काळामध्ये कॉन्क्रिटीकरण करून घेतलं. तुम्ही एवढं काय कमी समजू नका आम्हाला, आमचे सुद्धा माणसं आहे तिकडं, असं काय करता. या सगळ्या घडामोडीमध्ये आपला सामुदायिक विवाह सोहळा चांगला होतो. सतीश भाऊ तुम्ही काल लिहिलं, हा सगळा हसणं खेळण्याचा आणि एकत्र गुणागोविंदाने आपण सगळं येतो, सगळं लोकांना चर्चा हसणं खेळणं यामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा फार होतो. यामध्ये गावकऱ्यांचं फार मोठं चांगलं योगदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये पंचवीस वर्षापासून स्वागताध्यक्ष म्हणून राधाकृष्ण राहिले, त्यांचा पण मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो, कारण पंचवीस वर्ष स्वागताध्यक्ष राहिले. मी तर आता भैयासाहेबांचं आणि त्यांचं बरं आहे सध्या. मी भैयासाहेबांना सांगतो, मी पंचवीस वर्षापासून त्यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. तुम्ही तरी धडसोड केली, मी पंचवीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आहे. सुजयदादा काय म्हणले, माझी नगराध्यक्ष माझी खासदार आहे मी, आणि हे सगळे आजी आमदार बसलेले आहे. तर मला एक म्हणायचं आहे, त्यांनी सांगितलं त्या लोकांना तिथल्या कडेल साहेब शिंदे साहेब त्यांचा कार्यक्रम झाला का आमचं पुनर्वसन कुठेतरी करा, असं कोण म्हणलं? सुजयदादा म्हणले. आता भैया हा निरोप तुम्ही त्यांना द्या का बाबा आम्ही सुद्धा तुमचे एकनिष्ठ कार्यक्रम आहे, पहिल्यांदा बापूचं पुनर्वसन करा नंतर माझं जमलं तर करा, असं होणार. तुम्ही म्हणणार नाही, मला माहिती आहे, म्हणणार नाही तुम्ही, त्यालाही मनाचा मोठेपणा लागत हो. हा या रवी तात्या अजून कळालं नाही तुम्ही नाही ना कोणत्या पोलीस. आणि रवी तात्या हा कोणाचा माणूस माहिती आहे का? जरी साहेबांचा असेल तर विचाराचा शिवाजी भाऊंचा आहे. शिवाजी भाऊच्या पुढे एक शब्द सुद्धा जात नाही.
बापू आता पहिली फळी थांबवायची आपल्याला.
पहिली म्हणजे कुठली?
ते ही तू जी चर्चा करू राहील ज्याच्यावर.
तुम्हाला काय माहीत, अरे हे जुने खेळाडू सगळे, तुम्हाला काय माहिती आता काय सांगायचं. आता तुम्ही आता अलीकडच्या काळात आले तर मला काय माहिती आहे किती फ्यूज काढणे लोक आहे, तुम्हाला कळायचं सुद्धा नाही फ्यूज कुठं काढला. त्याच्यामध्ये शिवाजी भाऊ तर एक नंबरला आहे. <laughs> हा तुम्हाला कळायचं सुद्धा नाही काय चाललंय ते. बरं दादा, मजाकच्या आनंदाच्या गोष्टी झाल्या. उद्या आपला पंचवीसावा पूर्वसंध्येला सामुदायिक विवाह सोहळा होतोय. या सामुदायिक विवाह सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि उद्या राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहे. आपण सगळ्याला दरवर्षीप्रमाणे कायम प्रेम करतात, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो. काही सत्कार करायचे ते वेळेच्या अभावी करू शकलो नाही, उद्या ते सत्कार करणार आहे. आणि जाता जाता एक पीटर साहेबाचं मला परत आठवलं, पीटर साहेब तुम्हाला जर देणगी द्यायची ना गुप्त पद्धतीने द्या, गुप्त पद्धतीने, कारण ती चर्चा होत नाही जास्त. आता दोघांना जगात घेतलं, लोक म्हणतील एकवीस वर्षापासून येत चालू गणू, त्याच्यामुळे तुमची मी देणगीच नको म्हणलो. तुम्हाला द्यायची तर काय द्यायची ती द्या, विषय असा आहे, देत तर कोणी नाही देते भाई आपण, कोणी देत नाही, पण हे लग्न होतं कसे, एवढं चर्चा चर्चा ही चर्चा कुठं थांबली थांबली पाहिजे सतीश भाऊ, याच्यावर चांगलं लेख लिहा तुम्ही, काय टोके टोमटे टक्के टोमटे मध्ये लिहा तुम्ही, कारण हे लोक म्हणता हे पैसे येत्या कुठून, हे होतं कुठून, एवढं एवढे लग्न होत्या, आज चोवीसशे साडेचोवीसशे लग्न झाले, हे काय करत्या, हे नेमके रात्री इथं राहत्या का नाही राहती, अनेक प्रकारचे प्रश्न आहे. पण मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो शिवाजी भाऊ, मी प्रामाणिक सांगतो तुम्हाला, या वर्षी फक्त गोपीनाथ पाटलांनी टोप्या दिल्या तीनशे आणि आमचा नितीन भाऊ शेळके ना त्यांनी कुल्फ्याचं काम केलं. आता मी का सांगतो तुम्हाला का पुढच्या वर्षी तुम्ही काहीतरी करावं म्हणून, कारण तुमचा ते आधार म्हणून आता भरून आला पाहिजे. <laughs> सतीश भाऊ काय म्हणते, अवघड काम सांगू नका म्हणत्या, त्याने सांगा जाऊ द्या, आपलं मजेवारी चाललंय. नितीन भाऊ आपलाच आहे, त्याच्याकडे ऊस नाही दिले पाच लाख रुपये, ते टप्प्याटप्प्याने फिरतो राहिलं आपलं. हा हा नितीन भाऊ जाऊन दोन हजार शफीक तारीख सांगतो का रे, त्याच्याकडे पाच लाख रुपये होते, नितीन तो टप्प्याटप्प्याने देतो, व्याज द्यायच्या टप्प्याटप्प्याने देतो. नितीन दादा कुठे आहे का? बरं बरं, तर हा हा कोण? हा नाही नाही अलीकडच्या काळात दिले. तर चालू आहे आपलं. नितीन दादा आले, कधी कधी बाबासाहेब आपण म्हणता तुला टायट बोलतो. आता बाबासाहेब आपण मध्ये आम्ही दोन तीन दिवस या दोघांना सोडून आणि त्यांना सोडून एकत्र बसलो होतो. बाबासाहेब आपक होते आपले, ते म्हणे तो नुसता बोलत राहतो म्हणे, तुम्ही काहीच बोलत नाही. तो म्हणलं मग आपला मित्र आहे, जुना मित्र आहे, तुम्हाला माहीत नाही, तुम्ही पुढे झाला का तो शर्ट ओढितो. म्हणलं ओढू दे, काय बिघडलं, आपलाच माणूस आहे, आपल्या माणसाने शर्ट ओढलं कुठं काय झालं तरी. तो म्हणे आणखीन एक दोन जणांच्या नाहीत नको लागू, म्हणलं नाही लागणार. म्हणजे त्याचं मूळ काय शोध ना, म्हणलं मूळ आहे भाई आहे, दुसरं कोणीच नाही. <coughs> आज ते बाबासाहेब आप्पा म्हणले, आता मी भैया जास्त नाही बोलणार बाबा, तुम्ही जे सांगितले बोलू शकत नाही मी आता. आता तुमचं त्यांची काय मिटिंग चालते आपली बाबासाहेब आप्पा होते. तर भैया हे सगळं आता तुम्हाला समजून उमजून घ्यायला लागेल, तुम्हाला आमच्याबरोबर तुम्ही राहा. आणि जसं डी एस पी साहेब ओमनी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला गावाच्या गुन्हेगारीच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, साई भक्तांच्या संदर्भात आपल्याला बरोबर राहून या शिर्डीचा कायापालट करण्यासाठी राधाकृष्ण विखे असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्यासाठी प्रयत्न करावा लागेल. हीच खरी विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र थांबून हा रथ पुढे न्यावा लागेल विकासाचा. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतभेद विसरून भविष्यकाळामध्ये एकत्र यावं लागेल. एकत्र आहोत पण विचारांनी एकत्र येऊन आपल्याला सगळं न्यायचं आहे. उद्या व्यापारी आहे, इथले छोटे मोठे गरीब आहे, अनेक प्रकारच्या घटना घडतात. मध्यंतरी नाहक दोन बळी गेले, त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी नेत्यांना सांगितलं, सुजयदादांना सांगितलं, खत नामदार साहेबांना सांगितलं आणि त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम ओमने साहेब आणि त्यांच्या टीमने केले. जेव्हा पहा राहत्याला गलांडे साहेब होते, त्यांना घ्या म्हणून इथं प्रयत्न केला आणि त्यांच्या काळात, दोघांच्या काळामध्ये आज माझ्या मते नव्वद टक्केच्या पंच्याण्णव टक्केच्या पुढं गुन्हेगारी सिटीची संपलेली आहे. आणि त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायला पाहिजे आणि सगळ्यांना गेट उघडून द्या आता. आणि आले सगळे डॉक्टर लोक आहे, गोरे साहेब सुद्धा म्हणले बरं का, काही लागले का मदत करतो का, काही लागलं का सांगा म्हणे आम्हाला, नुसतं एवढंच बरं का, काही लागलं सांगा बरं का आम्हाला. आ, त्यांना म्हणलं पाकिट बिकीट पाठवून द्यायचं तुम्ही. गोरे साहेबांनी चार पाच दिवसापूर्वी फोन केला डॉक्टर गोरे डॉक्टरांनी, म्हणे बापू लग्न कधी आहे? म्हणलं आपला आता दिसला, काही लागलं सांगा बरं का. अरे काही लागलं सांगा म्हणजे तुम्हाला काय माहिती आम्हाला किती कळकळ लागून राहिली आहे. आनंदाची गोष्ट आहे, आपल्याला पैसे विषय नाही, तुमचा आशीर्वाद आणि सहकार्य पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. अं, पीटर साहेबांना ते सांगतो, तुमचं फक्त सहकार्याची भावना राहू द्या एवढीच अपेक्षा करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.